सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi. M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बालमुकुंद पांडुरंगजी भिरड, महासचिव, वंचित बहुजन आघाडी, पश्चिम विदर्भ, तसेच समस्त भिरड परिवार, अकोला.
नमस्कार, आज आपण आलो आहोत बालमुकुंद पांडुरंगजी भिरड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, अकोला साहेबांच्याकडे. तर जाणून घेऊया आपण थोडक्यात एम सी एन न्यूज चॅनलविषयी सरांची प्रतिक्रिया.
राजराजेश्वर नगरी अकोलामध्ये गेल्या बारा वर्षापासून जनतेच्या वाचा फोडण्यासाठी कार्यरत असलेले अतिशय लोकप्रिय उत्कृष्ट channel M C N news चॅनलचा आज बारावा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनासाठी मी ओबीसी महासंघ महाराष्ट्र प्रदेशचा अध्यक्ष तसेच वंचित बहुजन आघाडीचा विभागीय महासचिव, विदर्भ तेली समाज महासंघाचा कार्याध्यक्ष, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून मी माझ्या प्रतिक्रिया देत आहे की गेल्या बारा वर्षापासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे कार्यक्रम असो, धार्मिक कार्यक्रम असो, आध्यात्मिक असो, राजकीय असो, सामाजिक असो, प्रत्येक कार्यक्रमाला त्याचा छोटा मोठा भेदभाव न करता एम सी एन चॅनलनी त्याला योग्य न्याय दिलेला आहे आणि बरेचसे नागरिकांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यास हातभार लावला. अशा या लोकप्रिय न्यूज चॅनलच्या आजच्या या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त मी आमच्या तमाम ओबीसी बांधवांच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हे आपलं जे काही एम सी एन चॅनल आहे हे अकोला, अमरावती, विदर्भ पुरतं न राहता हे महाराष्ट्रभर याचा लौकिक वाढवावा अशा खूप खूप शुभेच्छा देऊन अतिशय गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर आता दोन दिवसा अगोदर संत श्री गजानन महाराजांचं सुद्धा प्रगट दिन आपलं पुण्यतिथी झालेली आहे. या सर्व गोष्टीचा हे करता आपल्या या एम सी एन न्यूज चॅनलची प्रगती आणि भरभराट हो, त्यांना संतांचा आशीर्वाद मिळो एवढ्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
जमलं.
M C N news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क रामरतन घावट, अकोला तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी नव्वद तेवीस.